विंगनर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असेल जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका असतील ह्या निवडणुका शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार आहे ज्यावेळेस विंगनर सहकार कारखान्याची निवडणूक जाहीर होईल त्यावेळेस सारखीच शेतकरी संघटना ही स्वबळावर निवडणुकीला सामोरी जाणार आहे हे आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन पंचायत समिती असेल ह्या निवडणुकीला सुद्धा शेतकरी संघटना तितक्याच ताकदीने तोड उमेदवार देऊन निवडणुकीला सामोरी जाणार आहे आता शासनाचं ज्या वेळेस धोरण ठरेल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका कधी जाहीर होतीने शासनाच्या आधीने परंतु विघ्न सहकारी साखर कारखान्याची मुदत मदे ही फेब्रुवारी महिन्यामध्ये एंडिंगला संपत आहे त्या अनुषंगाने जी होणारी निवडणूक आहे ही निवडणूक प्रत्येक गटामध्ये शेतकरी संघटना तितक्या तोलामोलाचे उमेदवार देणार आहे आपल्या जुन्नर आंबेगाव असं विंग सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे त्या अनुषंगाने जुन्नर हा एक नंबर गट आहे त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष म्हणून हे तीन उमेदवार आहे दोन नंबर गट आहे शिरोळी नारायणगाव त्या ठिकाणी सर्वसाधारण म्हणून तीन उमेदवार आहेत तीन नंबरचा गट आहे वतूर अलेभाटा त्या ठिकाणी तीन उ चार उमेदवार आहेत आणि पा चार नंबरचा जो गट आहे हा पिंपळवंडी गट आहे त्यामध्ये तीन उमेदवार आहेत पाचवा जो उमे गट आहे तो घोडेगाव गट आहे आणि त्यामध्ये सुद्धा तीन उमेदवार आहेत आणि कॅटेगरीतले पाच उमेदवार आहेत त्यामध्ये दोन महिला राखीव एक ओ बी सी आणि एस सी आणि एन टी अशा एकवीस जागा ह्या विघ्न सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या आहेत ह्या एकवीसच्या एकवीस जागेवरती तितक्याच ताकदीचे तितक्याच तोलामोलाचे उमेदवार येत्या निवडणुकीमध्ये स्वबळावर उतरवले जातील हे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी जाहीर करतो कारण कुठलीही संस्था कुठल्याही संस्थानिकाच्या हातात जास्त काळ राहिली तर त्याचे दुष्परिणाम काही काळाधिका होईना परंतु सर्व जी काम शेतकऱ्यांची काम देणं असते त्या शेतकऱ्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात शेजारच्या घोड आपला याचा घोडगंगेचं उदाहरण घ्या लोणी मावळाचं उदाहरण घ्या पारनेरचं आपल्या शेजारी असलेला अगस्ती कारखाना अकोल्यातला त्याचप्रमाणे याचा थेऊरचा यशवंत सहकारी साखर कारखाना कर संत तुकाराम कारखाना त्याच्यामुळे ह्या वेळेस विघनहर सहकारी साखर कारखान्यामध्ये कर कर परिवर्तन होणं करणं ही काळाची गरज आहे म्हणून शेतकरी संघटना येतील त्यांच्यास न येतील त्यांच्याशिवाय ह्या निवडणुकीला पुऱ्या ताकदीने सामोरी जाणारी आहे याच्यामध्ये जे उमेदवार असणार आहेत त्यांचा क्रायटेरिया असा आहे ते लगतची तीन वर्ष सलग त्यांनी कारखान्याला ऊस पुरवठा केलेला उमेदवार पाहिजे तो कुठल्याही सहकारी संस्थेचा थकबाकीदार नसला पाहिजे एवढा कारखान्याचा सुद्धा थकबाकीदार तो उमेदवार नसला पाहिजे मग त्यामध्ये तुमची पतसंस्था असेल विकास सोसायटी असेल ह्या संस्थेचा तो थकबाकीदार नसला पाहिजे त्यांना जे सूचक अनुमोदक असणार आहेत हे सुद्धा थकबाकीदार नसले पाहिजे कारखान्याने नुकतंच पंधरा हजार रुपये जे भाग भांडवल केलेला आहे त्या भाग भांडवलाची रक्कम त्याची पूर्ण झालेली असली पाहिजे अशा एकंदरीत त्याच्या अटी आणि शर्ती आहेत त्या अटी आणि शर्ती जे उमेदवार पात्र असतील ज्यांना इच्छुक म्हणून उभे राहायची मनकामना असेल त्या उमेदवारांनी ह्या निवडणुकीमध्ये जास्ती ताकदीने उतरावं असं शेतकरी संघटनेच्या व्यवस्थित नेहमी आव्हान करतो कारण त्याशिवाय कारखाना शेतकऱ्यांचा आहे हे संस्थाधिकांना विद्यमान संचालकांना हे समजणार नाही म्हणून ज्या शेतकऱ्यांची लगतची तीन वर्षे एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस ह्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा कारखान्याला केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरावे अशी माझी सर्व जुन्नर आंबेगावमधील शेतकरी बंधूंना विनंती आहे कारण जेवढे फॉर्म जास्त तेवढा कारखान्याचा कारभार चांगला होणार कारण विरोधक विचारणारे कोणीतरी आहे आणि आपण जर बाई देत बसलो तर त्यांना वाटतं आपला कारभार बरोबर भर आहे का लोक आपलं ऐकतात परंतु कारभार बरोबर भर नसतो हे आत्ता आपण बघितलेलं आहे दीड महिना कारखाना चालू झालेला आहे अजूनपर्यंत पेमेंट शेतकऱ्यांना आलेले नाही तोडणी जो प्रोग्राम आहे हा अतिशय ढिसाळपणाने चाललेला आहे तेव्हा माझी विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धूस उत्पादक शेतकऱ्यांना की आपण येणाऱ्या विघ्नरच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त फॉर्म भरून उतरावं बिनवारची बात येईल किंवा काय होईल त्या गोष्टी वेगळ्या आहेत परंतु फॉर्म भरताना आपण त्याच्यामध्ये चूक होणार नाही याचीसुद्धा दखल घ्यायची दुसरा मुद्दा त्याच अनुषंगाने असं आहे की ज्या मतदार याद्या लागतात मी कवडेसाहेब प्राधिकरणाचे मुख्य आणि पाटील साहेब सचिव यांच्या माध्यमातून ह्या निवडणुका जाहीर होतात त्यांना जाऊन भेटून आलेलो आहे की ज्या मतदार याद्या तुम्ही हरकतीला ठेवणार आहात तर त्या हरकतीला ठेवण्यापूर्वी त्या दोषमुक्त करा दोषमुक्त करा म्हणजे काय जे आपले बावीस हजार सभासद आहेत त्याच्यामधील जे मयत सभासद आहेत ते बाजूला काढा आणि जे हयात आहेत त्या सभासदांची नावं फक्त मतदार यादीमध्ये येऊ द्या त्या अनुषंगाने मी पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे कारखान्यावरती सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे आणि ह्या मतदार याद्या ठेवीत असताना जेवढी आपली गट हाफिसं आहेत जे पाच गट आहेत त्या पाचही गटांमध्ये त्या मतदार याद्या हरकतीसाठी ठेवाव्यात आणि त्या हरकतीसाठी ठेवलेल्या याद्या ज्या पात्र याद्या वतील त्यासुद्धा प्रत्येक गट ऑफिसामध्ये पात्र याद्या ठेवाव्यात जेणेकरून त्या उमेदवाराला आपण याच्यामध्ये आपलं नाव आलं आहे की नाही आले आपण पात्र आहोत की नाही आहोत याची चाचपणी करता येईल कारण पाठीमागच्या कालखंडामध्ये फक्त तहसीलदारला आरला तिथेच मतदार यादी ठेवायची त्या त्याचा कधी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन इलेक्शन कारखान्याचं लागले आजपर्यंत असं जाहीर केलेलं नाही खरं तर हे कारखान्याने जाहीर करायला पाहिजे होतं मोठ्या मनाने पण ते केलेलं नाही आहे असो परंतु जी आता इलेक्शन होईल पंचवीसची ती इलेक्शन शेतकरी संघटना पूर्ण ताकतेने लढवल्याशिवाय राहणार नाही आता आम्ही म्हटल्याप्रमाणे जे येतील त्यांच्यासह न येतील त्यांच्याशिवाय कारण पाठीमागचा इतिहास बघितला आपण मागल्या निवडणुकीचा सगळे आमच्याबरोबर होते परंतु सगळे पळाले त्याच्यामुळं जे होईल ते होईल परंतु शेतकरी संघटना कारखान्याला कधीही बाय देणार नाही ही भूमिका आमची कायम आहे नाही नाही असं होणारच नाही ना असं होणार नाही हे सगळे बरोबर येणार शरद सुरणी मागील इलेक्शन मध्ये तुम्हाला पाठिंबा दिला होता अचानक ते बाहेर निघून गेले चीनला फिरायला तुम्ही तेव्हा टीका देखील केली होती आता विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं तुमच्यावर कस काही लोकांनी विश्वास ठेवायचा त्यावेळेस परिस्थिती अशी होती की शरद दादा सोनवणे ज्यांच्या आधिपत्यापैकी खाली काम करत होते ते आपले माजी खासदार शरददादा शरद शिवाजीदा शिवाजीदादा आडाळराव पाटील यांच्या कार्यालयामध्ये आमची मिटिंग झाली आणि शरददानी शिवाजीदादांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत आपण लड हो निवडणूक एकत्रित लढवू ही चर्चा झाल्याच्या नंतर पत्रकार परिषद झाली दादांनी त्या ठिकाणी बाईट दिली इथं फॉर्म एकत्रित भरले गेले या सगळ्या घडामोडी तुमच्या डोळ्यासमोर झालेल्या आहेत परंतु ज्यावेळेस शिवाजीदादा आढावराव पाटलांनी त्यांनी बिना शरत शरददादा सत्यश्रीदादा शेरकर यांना पाठिंबा दिला त्यावेळेस शरददादांची भूमिका ही दुविधा मनस्थितीत गेली आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की बो आता आंबेगावमधून जर शिवाजीदादांनी कारता पायी घेतला उमेदवार आपल्याकडे नाही आहे तिथले उमेदवार माघारी जाणार तर मग मी जर तालुक्याचं माझी लोकप्रतिनिध प्रतिनिधित्व केलेले मी जर थांबलो तर काही गोष्टी वेगळ्या होतील ठीक आहे आम्ही त्यांना म्हटलं तुमचा विषय तुमच्यापाशी परंतु आम्ही तुम्हाला कोणाला सोडणार नाही तुम्ही आज शेतकऱ्यांशी प्रतारणा केलेली म्हणून आम्ही त्यावेळेस आमचे सहा उमेदवार घेऊन लढलो योगयोग असा की निवडणूक अधिकारी चांगले असल्यामुळं तीन वाजताच माघारी थांबली ती जर तास दोन तास लेट झाली असते सहा सुद्धा थांबले नसते वाणीसाहेब कारण हे आपल्याला माहिती आहे पंधरा दिवसाचा अवधी असतो माघारीचा तो, तो कालखंड फार मोठा आहे त्या कालखंडामध्ये बरेचसे आर्थिक उलाढाल होत असते कारखान्याच्या माध्यमातून म्हणजे विद विद्यमान संचालक कोणी असतो त्या ठिकाणी ते ते करतातच होता ववान चार रुपये देतो काय झाला असेल तो घे पण माघार घे त्यांनी तर असं केलं काही ना अरे कशाला पाच लाख रुपये खर्च करता पन्नास हजार आम्ही देतो तुम्ही माघारी घ्या अशा काही घटना झालेल्या आहेत ना आमच्या बाळसाहेब साडेव जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बरोबर असं नाही आम्हाला कोणाची एलर्जीच नाही ना कारखाना हा वेगळा पार्टी आणि अतुल शेटशी आमचे चांगले संबंध होते परंतु काही तात्विक मतभेदामुळे या गोष्टी आहेत ना, कार कार ना आणि सत्यशीलच कुठं काय आमचं सत्यशीलचा आमचं चांगलाच मित्र आहे ना त्याबद्दल पण जी सिस्टीम आहे जी जी सिस्टीम चालवतात त्या सिस्टीमशी निगडीत आमचं भांडण आहे ना आमचं भांडण काय आहे आज शेतकऱ्यांना चांगले पैसे शे द्या तुम्ही एवढं गव्हाणीचं काम केलं आहे तुम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट उभा केला सी एन जीचा केला किती पारदर्शकपणाने केला किती लोकांसमोर मांडला तो किती वाच्यता त्याची केली किती एटेंडरिंग केलं कुठल्या पेपरला आलं या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा ना तुम्ही का? ते आगामी काळात होईल ना होईल ना त्यावेळेस नाही अतुल शेठशी आमची अजून चर्चा नाही परंतु ते आले तर त्यांच्या सोबत परंतु पाठिंबाचा इतिहास बघितला त्यांच्या आपण विश्वास ठेवायचा किती ना म्हणून आम्हाला आमच्या ताकदीने त्या निवडणुकीला समोर जायचं ना ज्या शरदाने विन्नल कारखान्यावर तुम्हाला मदत केली नाही त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून काहीदा सगळे समोर केलंय तर तुम्ही सोनवण्याची तुमची काय चर्चा झाली का भिन्न बद्दल बघा आता वाणी साहेब सगळ्याच गोष्टी काय क्लिअर बोलता येत नाही याला काळ आणि वेळ हे औषध आहे पण सगळ्या गोष्टी होतील त्या शेतकऱ्यांच्या हिताच्याच होतील यात तीळ मात्र शंका नाही काही डिस्कशन होतंय का झालंय त्याचा काय प्लॅनिंग मध्ये आहे नाही सगळं प्लॅनिंग त्यांच्या पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग चालू आहे शेतकरी संघटना म्हणून आम्ही स्वायत्तता आहोत आम्ही आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे शेतकरी संघटना म्हणून त्यांचं आमदार म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे अतुल शेठ म्हणून अतुल शेठला त्यांचं स्वातंत्र्य आहे सत्यशीलता म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे बुचकेताई म्हणून बुचकेताईनं त्यांचं जे ते त्यांच्या पक्षाशी कामं करतात स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या न लढवायच्या सहकारी संस्था लढवायच्या न लढवायच्या हे त्याचं त्याचं स्वातंत्र्य ज्यांना त्यांना आहे तुमची चर्चा झाली की शरद सुरवणी सोबत या गोष्टी आता चर्चा ह्या होतच राह झाली की नाही चर्चा चालूच आहेत ना काय म्हणतो आता हे बघा चर्चा चालू आहे अजून त्याला निवडणूक प्रोग्राम जाहीर व्हायचा आहे त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने चालू आहे आपले काम आपल्या पद्धतीने चालू आहे आपण जर आपले उमेदवार स्टँड नाही केले ऐनवेळी आपल्याकडे कोण बघणार कोण येणार कोण आपल्याला विचारणार पाठीमागच्या कालखंडासारखं पंचायत समिती आम्ही आमचे उमेदवार स्टँड करणार त्यावेळेस येईल त्याच्याबरोबर नाही येईल त्याच्याशिवाय परंतु असे वेगवेगळे पॅनल उभे केले ना त्याचा तुमच्या मधूनचा फटका सत्ताधारांना मिळेल आणि तेच परत निवडून येतील असं नाही वाटत नाही नाही बघा आता पॅनल तर उभे राहणार परंतु हे पॅनल उभे राहिल्याच्या नंतर बऱ्याच घडामोडी घडत असतात माघारी होतात कधी दि कधी बिनविरोधचा प्रस्ताव होतो या स सहकारी संस्थांमध्ये या सगळ्या गोष्टी होतात ना पॅनल टू पॅनल झालं तर चांगलंच आहे ना साहेब पण बाय होणार नाही साहेब तुम्ही आता जो प्रश्न विचारला हा जुन्नर तालुका तुम्ही विचारलेल्या प्रस्तावाच्या विपरीत आहे जुन्नर तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्याला फायदा नाही झाला अपक्षाला फायदा झालेला आहे त्याच्यामुळे कोण कोणच्या बरोबर गेलं कोण कोणच्या बरोबर राहिलं त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे हा शेतकरी हो या ठिकाणी निर्णय घेतो म्हणून शेतकऱ्यांबरोबर आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे या दृष्टीकोन जो तो आपल्या पद्धतीने विचार करतो पण आपल्या दृष्टिकोनातून शेतकरी हा सर्वात मोठा घटक आहे शेतकरी जगला पाहिजे एक घ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता जो प्रश्न विचारला पक्षाच्या याच्यावर असं काही नाही लोकशाही लोकशाहीमध्ये अन्य घटकाला सुद्धा उभं राहता येतं अपक्ष उभं राहू शकतो पक्षाच्या उभं राहू शकतो की एखाद्या संघटनेच्या वतीने उभं राहू शकतो असं काही नाही विधानसभेची निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक निवडणुकीमध्ये फरक आहे त्याच्यात तुम्ही नाही का तुमचं नाही का संघटनेच्या मातेवर राहणार तर तुम्ही चिन्ह हे नाही का एक चिन्ह अस तुम्हाला कच्छ पक्षाची युती करणार आहे तर सध्या तुमच्या संघटना हा विषय वेगळा आहे तुम्ही आता राजकीय क्षेत्रात एकत्र करण्याचा विषय घेत आहे तर हे लोक तुम्हाला स्वीकारतील का तर परिस्थिती अशी आहे की राजकीय विकास स्वीकारावं लागतं कारण राजकारणाची व्याख्या अशी आहे ते फक्त मतं विभाजन झालं ना मताला घाबरतो पण इज्जतीला राजकारणी कधी घाबरत नाही कधीच घाबरत नाही बायको पळून गेली पोर पळून गेली काही जरी झालं तर त्याला घाबरत नाही तो पण त्याला माहिती आहे अरे ही दहा गावं चार मतं चाळीस मतं शंभर मतं ह्या बाजूला चाललेत आपल्यापासून त्याला तो घाबरतो ज्या राजकीय याला धोका वाटत असेल किंवा काय वाटत असेल आमचा जिकडं सो फायदा दिसेल आमच्या उमेदवारांचा त्याचं सुद्धा आम्ही हे करणार ना त्यांच्या निवडणुकीमध्ये सत्यश्री शेतकरी यांनी नाही का तुम्हाला आवाहन केलं की आमच्या आम्ही कधी त्यांच्या बरोबर होतो इलेक्शनच्या काळामध्ये दोन इलेक्शन आम्ही लढलो नाही आम्ही सगळं विचार करणार ना त्याच्यावरती म्हणजे जाऊ शकतो नाही नाही असं नाही होणार असं होणार नाही बाई मी पाहिलं होतो बाई दिला जाणार नाही अक्षता बुचके शरद उदय सोनवणे हे जर म्हणले आपण एकत्र लढू तर मग त्यांना बरोबर घ्या मी बघायचीच सांगितलं येतील त्यांच्या स न येतील त्यांच्या शिवाय शेतकऱ्या म्हणाले आम्ही आंबा तर आम्ही तुमच्यावर लढतो सोबत घ्या ना असं होणारच नाही आता एक प्रश्न तुम्ही सगळे शेतकरी समितीचे नेते तुम्ही तरी व्हॅलिड आहात का आणि तुमच्या सगळ्यांमध्ये एकमत आहे का हा एकमत आहेच ना व्हॅलिड आहेत का तुम्ही व्हॅलिड आहात का

जरी, जरी नसलो तरी शेतकरी संघटनेच्या बरोबर ठिकाणी घेणार हा शेतकऱ्यांना जे न्याय अपेक्षित आहे शेतकऱ्यांचे नाही त्यासाठी आम्ही काही करायला तयार आहोत वेळ प्रसंगी आम्हाला कोणी गोळ्या जरी झाडल्या आम्ही तरी मरायला सुद्धा तयार आहोत एवढं मी तुम्हाला काय कोण कोण बोला तुम्ही आता भाजपचं काम करता शेतकरी संघटनेचं काम करता बाजूला खानगे पण आहेत पर पर आता जे अध्यक्षांनी सांगितलं ना जी येतील त्यांच्या समेत आम्ही एकत्र म्हणजे सेपरेट लढायला सुद्धा आमची काही नाही तुमचे नेते म्हणाले नाही नाही शेतकरी संघटना म्हणतेच काय मी काम केलं पहिला खुलासा करतो आशाताई अपक्ष होत्या मी कुठल्या पक्षात नाही भाजपचं मी राजीनामा दिलेला आहे मला नियुक्तीपत्र दिलं होतं तात्पुरतं म्हणजे तात्पुरतं मी रेग्युलर दिलं तर नियमात दिलं होतं पण ते मी एक महिन्यातच मी त्याला म्हणजे राजीनामा देऊन टाकला आणि नंतर आशाताई म्हणजे आमच्या आदर्श आहेत मला जेव्हापासून इले इलेक्शन काढायला लागलं तेव्हापासून मी आशाता बर आशाताई आहे बरोबर आहे आणि आशाताई आमच्या जवळच्या असल्यामुळं नातेवाईक असल्यामुळं मी आशाताईचं काम केलं अपक्ष होत्या कुठल्याही पक्षाचा काही काम करत नव्हत्या हो आणि जर आता कार विग्नर कारखान्यांचा विषय असेल आता मी सभासद आहे माझा ऊस जातो कंटिन्यू आणि मी जर नेमात बसलो माझा जर अर्ज ग्राह्य धरला गेला तर मी शंभर टक्के हांडे साहेबांबरोबर आहे जरी बाद झाला तरी आपण सगळे एकत्रच लढणार आहे शेतकरी आदर्शांनीच फोन केला थांबा आदर्शांनी फोन केला तर मला मा, संधी द्या ना आदर्शांनी फोन केला ना तर त्यांची जी शिटा असतील ना आता ते काय सत्यशीलदा बरोबर युती करतील अशातली काही गोष्ट नाही का करतील पण ते आम्ही काय सांगू शकतो त्यांनी सत्यशील तुम्हाला संघटनेचा विचार करणार मी माझ्या सोबत जी लोक आहेत आता योगेश भाऊ आहेत सचिन भाऊ आहेत सगळे भुजबळ साहेब आहेत अंबादास शेठ आहेत दादा आहेत सगळ्यांचा विचार करणार आम्ही प्रभाकर बांगर यांना सुद्धा विचारात घेणार कारण ते सुद्धा आमच्या संपर्कात आहेत कंटिन्यू आता प्रभाकर शेठ सुद्धा आमच्या बरोबर असतात सगळं विचारपूस करतात तालुक्यातल्या काळामुळे निवडणूक लढू नका तुम्ही काय करणार नाही त्यांची त्याच्यावर अशी भूमिका आहे की मग ते ताईंना असं म्हणणार की मला संधी द्या मग काहीच जर सत्यशील गेल्या तर मग तुम्हाला तिकडून संधी दिली तर चालणार आहे का संधी म्हणजे मी यांना विचारून हे करणार बाबा मी आपल्या बरोबरचे किती जण जायचे प्रश्न येत नाही पण जर बिनिव करायचा कारखाना तर मग संघटनेचे किती प्रतिनिधी घेणार स्वतंत्र स्वतंत्र पॅनल मधून जाणार म्हणजे या संघटनेच्या पॅनल बरोबर शेवटचा प्रश्न शिवाजीराव नलवडे यांच्यावर तुमचं काही डायलॉग सुरू आहे का तुम्ही टाळताय दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे का मला मग अशीच मी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या गोष्टीला काळ आणि वेळ तुम्ही निवडणूक तुम लढणार हो हो ते काळ्या दगडावरची रेख पॅनल शेतकरी संघटनेचं उभं राहणार आता माझं काम चालू आहे मी फिरतोय तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती यावेळी शेरकारांचा दा तुम्ही सपोर्ट घेणार का मी पहिलेच सांगितले ना आपण आपल्या पयावतो पहिलं उभं राहिलं ना आपण आपलं पाहिलंय मागच्या वेळेस त्यांनी तुम्हाला केलं केलं बरोबर यावेळेस येणार सगळे येणार तुम्ही पाठीमागच्या वेळेस शेतकऱ्यांच्या घरांनातलीच काही लोक घेतली आणि त्याचा कमी होतानी पराजय झालाय काय ती चुप होती का त्यांच्या घरातल्या लोकांना घेऊन नाही नाही आम्ही घेतली म्हणजे ते आमच्याकडे आले ना नंदू काका आमच्याकडे आली ते समजेल आता थोड्या दिवसातच थोड्या दिवसात सगळ्या होती माने साहेब धन्यवाद